श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. त्यामुळे या अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा श्रीकृष्ण जयंती या नावाने ओळखले जाते आणि संपूर्ण भारतभर हा जो उत्सव आहे तो अतिशय उत्साहाने साजरा होतो. महाराष्ट्रामध्ये या दिवशी श्रावणाची वद्य अष्टमी असते, तर उत्तरेकडे हा दिवस भाद्रपद वद्य अष्टमीचा असतो. कृष्णाची आई देवकी आणि वडील वसुदेव हे देवकीचा भाऊ आणि मथुरेचा राजा कंस यांच्या कैदेत होते. देवकीचा पुत्र तुझा वध करेल अशी आकाशवाणी ऐकून कंसाने देवकी आणि वसुदेवाला कैदेत ठेवले आणि तिची पहिली 7 अपत्य जन्मताक्षणी ठार केली. आठवे अपत्य भगवान श्रीकृष्ण जन्माला येताक्षणी वसुदेवाने त्याला आपला गोकुळातील मित्र नंद याच्या स्वाधीन केले आणि जसे श्रीकृष्ण मोठे झाले त्यांनी कंस म्हणजे आपल्या मामाचा वध केला. म्हणजेच काय, जी आकाशवाणी झाली होती ती अतिशय खरी ठरली. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची थोडक्यात माहिती सांगणार आहे. म्हणजे बऱ्याच जणांना जो काही प्रश्न पडलेला आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी नक्की 15 ऑगस्टला साजरी करायची की 16 ऑगस्टला, म्हणजे खास करून जी जन्माष्टमीची पूजा आहे ती 15 तारखेच्या रात्री करायची की 16 तारखेच्या रात्री, हा जो संभ्रम आहे तो तुमचा या व्हिडिओतून दूर होऊन जाईल. उपवास कधी करायचा तेही तुम्हाला या व्हिडिओतून माहिती होऊन जाईल. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. थोडीशी सर्दी आणि खोकला झालेला असल्यामुळे आवाज थोडासा दबलेला तुम्हाला येऊ शकतो, तर त्याच्यासाठी आधीच क्षमा मागते आणि तुम्हाला माहितीसुद्धा सांगते. चला व्हिडिओला सुरुवात करते. कृष्णाचा देवकी पुत्र कृष्ण असा उल्लेख छांदोग्य उपनिषदामध्ये आलेला आहे. कृष्ण हे नाव विष्णू सहस्त्रनामामध्ये येते. कृष्ण हे नाव केशव नामामध्ये 24वे आहे. पूजेच्या वेळीस या नामावलीचे पठण केले जाते. कृष्ण हा द्वापार युगाच्या अखेरीस म्हणजे द्वापारयुग आणि कलियुग यांच्या संधिकालात इसवी सन पूर्व 3228ला झाला. कृष्णाच्या जीवनातील किस्से आणि कथांना सामान्यतः कृष्णलीला असे म्हटले जाते. तो महाभारत, भागवत पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि भगवद्गीता यांच्यामधील एक मध्यवर्ती पात्र आहे. अनेक हिंदू तात्विक, धर्मशास्त्रीय आणि पौराणिक ग्रंथांमध्ये त्याचा प्रामुख्याने उल्लेख आहे. यामध्ये त्याला विविध दृष्टिकोनातून चित्रित केले गेले आहे. एक दैवी मूल, एक खोडकर, एक आदर्शप्रेमी, एक दैवी नायक आणि वैश्विक सर्वोच्च अस्तित्व. कृष्णाची विविध रूपे अनेक दंतकथांमधून प्रतिबिंबित होतात आणि त्याला त्याच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यात दाखवतात, जसे की लोणी खाणारे तान्हे बाळ, बासरी वाजवणारा तरुण मुलगा, राधेसोबतचा किंवा स्त्री भक्तांनी वेढलेला तरुण मुलगा किंवा अर्जुनाला सल्ले देणारा मित्र आणि सारथी. कालिया नागाला कृष्णाने धडा शिकवला. भारतीय युद्धामध्ये कृष्ण पांडवांच्या बाजूने लढला. महाभारतात असे म्हटलेले आहे, कृष्णाच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही.
हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले गेलेले आहे आणि भगवान विष्णूंचे ते रूप आहेत. भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे. कृष्णलीला आणि कृष्णनीती असे शब्द त्याच्यामुळे रूढ झाले. कृष्णचरित्रानुसार कृष्णाचे मृत्यूसमयी जे वय होते ते 127 वर्षे इतके होते. महाभारत युद्ध संपल्यानंतर राजसूय यज्ञामध्ये पहिले मानकरी म्हणून भगवान श्रीकृष्णांची निवड झाली. आता आपण भगवान श्रीकृष्णांची कौटुंबिक पार्श्वभूमी अगदी थोडक्यात जाणून घेऊया. कृष्ण यादव कुळामध्ये जन्माला आले. ते वसुदेव आणि देवकी यांचे आठवे पुत्र. कंस हा त्यांचा मामा. सुभद्रा आणि द्रौपदी या दोन्ही भगवान श्रीकृष्णांच्या बहिणी. यापैकी सुभद्रा ही सख्खी तर द्रौपदी ही मानलेली बहीण होती. बलराम हा श्रीकृष्णांचा भाऊ आहे. कालिंदी, जांबवती, भद्रा, मित्रविंदा, रुक्मिणी, लक्ष्मणा, सत्यभामा, सत्या अशा श्रीकृष्णांना 8 बायका होत्या. याशिवाय त्यांनी नरकासुराच्या म्हणजेच भौमासुराच्या कैदेतील 16,100 स्त्रियांना सोडवले आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे सख्खे भाऊ बलराम यांनी सांदीपनी ऋषींकडे गुरुगृही राहून शिक्षण घेतले होते आणि तिथेच भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा हे चांगले मित्रसुद्धा झाले होते. मंडळी, श्रावण महिना सुरू झाला की सणांची रेलचेल म्हणजे लगबग सुरू होते. आज हा सण, उद्या ही तिथी, परवा ते व्रत असं करता करता श्रावण महिना कधी सुरू झाला आणि कधी संपला हे देखील आपल्याला कळत नाही. म्हणूनच श्रावणाला सणांचा राजा असंही म्हटलं जातं. बघा, रक्षाबंधनानंतर लगेचच यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि दरवर्षी हीच स्थिती असते. नंतर लगेचच आपल्याला गोपाळकाला देखील साजरा करायचा असतो. सर्वांच्या लाडक्या भगवान श्रीकृष्णांचा या दिवशी जन्म झाल्याने विविध ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम देखील केला जातो. तसेच श्रीकृष्णांचं मंदिर असो किंवा आपलं घर असो तर तिथेही कृष्ण जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. मात्र यंदा जन्माष्टमी नक्की शुक्रवारी 15 ऑगस्ट 2025ला आहे की 16 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी करायची आहे याबाबत अनेकांना माहिती नाही. पाहुयात जन्माष्टमीची नेमकी तारीख काय आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाल्याने या दिवशी जन्माष्टमी साजरी करण्यात येते. कृष्ण मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या दिमाखामध्ये साजरा करण्यात येतो. मंदिराची गर्भगृहाची सजावट करतात, तसेच आपल्या लाडक्या कन्हैयाला देखील या दिवशी साजशृंगार करून सजवले जाते. विविध ठिकाणी दहीहंडीचा उत्सव केला जातो. गोविंदा पथक उंचच्या उंच दहीहंडी फोडतात. सगळीकडे आनंदाचा माहोलच असतो. यामुळे जन्माष्टमीची वाट सगळेजण आतुरतेने पाहतात. बाळगोपाळांसाठी हा दिवस पर्वणीच असतो. मात्र यंदा जन्माष्टमी 15 की 16 तारखेला आहे याबाबत गोंधळ आहे. तर पहा, कृष्ण जन्माष्टमीची नेमकी तारीख, कृष्ण जन्माची वेळ आणि पूजेचा शुभ मुहूर्त काय असेल? कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. श्रीकृष्णांचा जन्म ज्या दिवशी झाला त्या तिथीला सगळीकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाला भगवान विष्णूंचा अवतार मानतात. त्यांच्या जन्माचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. जन्माष्टमी श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला म्हणजेच आठव्या दिवशी साजरी करण्यात येते. श्रीकृष्णांच्या भक्तीत रंगून जाऊन आपल्या आराध्याच्या चरणी भक्तिलीन करण्याचा हा उत्सव गोपाळकाला म्हणून देखील साजरा होतो. यंदा अष्टमी तिथीचा प्रारंभ 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11:49 होणार असून अष्टमी तिथी 16 ऑगस्टला रात्री 9:34 संपणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला कृष्ण जन्माष्टमी 16 ऑगस्टला साजरी करायची आहे. म्हणजेच काय, आपल्याला 15 ऑगस्टच्या रात्री 12:04 पासून 12:47 पूजा करता येणार आहे. पुन्हा एकदा सांगते, शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12:04 पासून 12:47 आपण पूजा करू शकतो. आणि अर्थातच 12:04 होणार तेव्हा आपण पूजेला सुरुवात करणार, तर 16 तारीख लागलेली सुद्धा असेल. म्हणून बऱ्याच ठिकाणी गोंधळात पडण्याची स्थिती यामुळेच निर्माण होत आहे की काहींना वाटतंय 16 ऑगस्टच्या रात्री ही पूजा आपल्याला करायची आहे. सुरुवातीला मलाही तसंच वाटलं होतं, पण अष्टमी तिथी केव्हा प्रारंभ होते याला खूप जास्त महत्त्व असतं आणि दुसरं जे महत्त्व असतं ते असतं रोहिणी नक्षत्राला. बघा, जन्माष्टमीची पूजा करायची म्हटली की आपल्याला त्या अगोदर जन्माष्टमीचा उपवास करावा लागतो. यंदा आपल्याला शुक्रवारच्या रात्री म्हणजे 15 ऑगस्टच्या रात्री 12 वाजेनंतर ही पूजा करायची आहे. तर आपण एकादशीप्रमाणे हा उपवास धरायचा ठरल्यास शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून व्रताला सुरुवात करायची. जे कोणी वर्षभरातल्या एकही एकादशी करत नाही, पण त्याने जर वर्षातून एकदाच येणारी ही जन्माष्टमी केली म्हणजे जन्माष्टमीच्या निमित्ताने उपवास धरला तर त्याला वर्षभरातल्या 12ही एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आणि भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच एक अवतार असल्यामुळे आपण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो एकादशीप्रमाणे करायचा असतो. तर या उपवासामध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर, त्याचबरोबर बटाट्याचे पदार्थ हे खाऊन सुद्धा उपवास धरू शकता किंवा नुसता फलाहार करून सुद्धा तुम्हाला उपवास धरता येईल. निर्जला किंवा निराहार राहून उपवास धरण्याची अजिबात गरज नाही. आपलं आरोग्य सांभाळून आपल्याला हा उपवास करायचा असतो. दिवसभर उपवास करायचा, रात्रीसुद्धा छानपैकी उपवासाचे पदार्थ खाऊन तुमचं जेवण होईल अशा पद्धतीने आहार घ्या. त्यानंतर रात्री 12 वाजेनंतर पूजेला सुरुवात करा, जी वेळ मी तुम्हाला सांगितली त्यानुसार. आणि जेव्हा जन्माष्टमीची पूजा होईल मग त्यातला थोडासा प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा तुम्हाला असं करायचं नसेल, कारण एवढ्या मध्यरात्री कुणी काही म्हणजे काहींना त्रास होतो म्हणून काही जण काही खात नाही, तर तुम्ही शनिवारी सकाळी देवाला नैवेद्य दाखवून उपवास सोडला तरीही चालेल. म्हणजे जन्माष्टमीची जी पूजा आहे ती कोणी कोणी 3 दिवस ठेवतं किंवा कोणी कोणी जन्माष्टमीला रात्री पूजा केली की गोपाळ काल्याच्या दिवशी सकाळी उचलून पण घेतं. म्हणजे तुम्हाला मग या पद्धतीने जे सोयीस्कर होईल ते तुम्ही करा आणि 16 तारखेला तुम्ही सकाळी तुमच्या जेवणाच्या वेळेस उपवास सोडला तरीही चालेल. तर 2 पर्याय मी तुम्हाला दिलेले आहे. रात्री 12 वाजेची जेव्हा पूजा होईल तर पूजेतला थोडासा प्रसाद खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा 16 तारखेला सकाळी सोडला तरीही चालेल. तर जन्माष्टमी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असते. ज्यांना अपत्यप्राप्ती होत नाही किंवा ज्यांची मुलं खूप खोडकर आहेत त्यांनी या दिवशी आवर्जून जन्माष्टमीचा उपवास करावा. पुत्रप्राप्ती किंवा अपत्यप्राप्तीच्या हेतूने सुद्धा जन्माष्टमी अत्यंत महत्त्वाची तिथी ठरते. आणि आपल्या घरातील लहान मुलाबाळांना एक संस्कार मिळावे, पूजा अर्चा काय असतात, जन्माष्टमी काय असते, श्रीकृष्ण कोण होते, त्यांच्या कथा तुम्ही या दिवशी आवर्जून यूट्यूबवर तुमच्या घरातील लहान मुलांना ऐकवा किंवा तुम्हाला सांगता येत असतील तर आवर्जून सांगा. बाकी येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला जन्माष्टमीची सागरसंगीत अशी म्हणजे सविस्तर पूजा, त्याचबरोबर जन्माष्टमी बघा. जन्माष्टमीच्या दिवसभरामध्ये तुम्ही कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जर जप केला तर तुमच्या मनामध्ये चालणाऱ्या ज्या अनाहूत भीती असतात किंवा जे काही टेन्शन असतं, तणाव असतो, तर ते सगळं दूर व्हायला मदत होते. त्याचबरोबर ज्यांना हा मंत्र अवघड वाटत असेल तर त्यांनी एका ओळीचा सोप्यात सोपा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणाला तरीही चालेल. बाकी येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची सागरसंगीत पूजा असेल, त्याचबरोबर जन्माष्टमीचा पाळणा असेल तर तोही व्हिडिओच्या माध्यमातून गाऊन दाखवेल. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर तुमच्या देवघरामध्ये अजून बाळकृष्णच नसेल किंवा लग्नामध्ये आपल्याकडे मुलींना बाळकृष्ण माहेराहून द्यायची पद्धत आहे, तुमच्यापैकी एखाद्या मुलीला दिला नसेल किंवा तुमच्याकडे ती पद्धत नसल्यामुळेच तो दिला नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या निमित्ताने नवीन बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करू शकता. पितळेमध्ये घेतली तरीही चालेल किंवा चांदीमध्ये घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुळशीची माळा खरेदी करता येईल, जपमाळ म्हणून सुद्धा आणि बाळकृष्णाच्या गळ्यामध्ये घालायची असेल तरीसुद्धा. त्याचबरोबर जन्माष्टमीच्या निमित्ताने तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला परिधान करण्यासाठी म्हणून एक ड्रेस अवश्य घ्या. त्याचबरोबर बाळकृष्णाचा टोप असतो, बासरी असते, ते गोपालक होते म्हणून त्यांची एक काठी असते, तर हा सगळा शृंगार मिळत असतो, तो तुम्ही घ्या. बाळकृष्णांना आवडणारे दुधाचे पदार्थ तुम्ही या दिवशी तयार करून ठेवू शकता. जन्माष्टमीचा संपूर्ण दिवस तुमच्याकडे आहे, त्यामुळे पूजेची तयारी करण्यासाठी तुम्हाला हा वेळ सत्कारणी लावता येऊ शकतो.
अजून तुम्हाला जन्माष्टमीच्या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. आणि लहान मुलांना या दिवशी तुम्ही बासरीसुद्धा घेऊन देऊ शकता. गोरगरिबांना तुम्ही या दिवशी बासरीचं दान देखील करू शकता किंवा तुमच्या घरी वाचायला घेण्यासाठी म्हणून तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या संदर्भात जी काही पुस्तकं असतात किंवा मृत्युंजय ही जी कादंबरी आहे किंवा मग तुम्हाला भगवद्गीता घ्यायची असेल तर ते घेण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम दिवस आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्यापुरती आवश्यक असलेली जन्माष्टमीची माहिती देण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकलीत त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीकृष्णा.